भक्तांनो ऐका हा, स्वामींचा आणि त्यांचं बाळाचा एक संवाद ऐका हा. श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थ रोजच्याप्रमाणे लवकर उठतात आणि त्या बाळाची वाट पाहत बसतात. इतक्यात तो बाळ येतो आणि स्वामींना नमस्कार करून चटईवर बसतो. स्वामीला म्हणतो की स्वामीराया, मी आज लवकर आलो ना? स्वामी म्हणतात, बाळा हो, आज तू लवकर आलास, बस आता शांत हा आणि ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, दुसऱ्याचे दुःख पाहून जी माणसे दुसऱ्यांना मदत करतात त्यांचे पुढे आयुष्यात खूप चांगलेच होते. बाळा, कधी कधी तुमचे आयुष्य हातातून निसटते असे वाटते. प्रयत्न करतो, त्यावर मात करतो, पण परिणाम दिसत नाही. पण अशा वेळी मनात तुमच्या एकच आवाज येतो, कितीही संकट येऊ दे, माझ्यावरचा विश्वास डगमगू देऊ नको. बाळा, तो आवाज आमचाच असतो बरं का. तेव्हा तो बाळ म्हणतो, हो स्वामीराया, आवाज तुमचाच असतो. हा तुमचा आवाज ऐकला की मनाला खूप बरे वाटते. बाळा, देव तुमचे कधीही वाईट करीत नाही, तुमचे वाईट तो काढून टाकतो. आज तुम्हाला त्रास वाटेल, पण उद्याचे आयुष्य तुमचे सुंदर असेल. बाळा, देव काही माणसांची परीक्षा घेतो. जेवढी श्रद्धा तेवढा परीक्षेचा काळ मोठा. देव त्यांच्या श्रद्धेची कसोटी घेतो, जेणेकरून ते आध्यात्मिक दृष्ट्या शुद्ध होतील. बाळा, तुला समजले का? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, जो आमचे नामस्मरण करीत असतात त्यांना आम्ही पाहत असतो. आमचे कवच तुमच्या भोवती असते हे तुम्ही लक्षात ठेवा. बाळा, नियती जेव्हा तुमच्या हातून काहीतरी हिसकावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. बाळानो, तू तुम्ही जर दु-, दुसऱ्यांच्या आयुष्यात कठीणही आणत असाल तर तुमच्या स-, तुमच्या सुद्धा आयुष्यात कठीण परिस्थिती येते हे लक्षात ठेवा. तसेच बाळानो, जीवनात स्वतःला आलेल्या अपयशासाठी कधीच दुसऱ्याला दोषी तुम्ही समजू नका, कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत अस-, नसते, तर कधी कधी दिव्यातही तेल कमी असते. बाळा, बरोबर आहे की नाही? तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, अगदी बरोबर आहे. पण स्वामीराया, काही लोकांना हे समजतच नाही. स्वामी म्हणतात, बाळा, कळेल त्यांना हळूहळू. स्वामी म्हणतात, जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्य जन्म हा परत परत मिळत नसतो. या जन्मातील माणसे पुन्हा भेटत नाहीत, म्हणून प्रत्येकाने अगदी प्रेमाने जगा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याच्या दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला एक सांगू का?
ऐका, कधी कधी मनापासून कष्ट करूनही लवकर यश मिळत नाही, इच्छा पूर्ण होत नाही, यामुळे मनात खंत निर्माण होते. पण बाळांनो, श्रद्धा, संयम आणि सातत्याने केलेला प्रयत्न कधीच वाया जात नाही. आपल्या वेळेप्रमाणे आपल्या चांगल्यासाठीच परमेश्वर सर्व काही घडवून आणतो. जे आज मिळत नाही ते उद्या तुम्हाला नक्कीच मिळेल. फक्त विश्वास आणि संयम ठेवावा लागतो. देवाच्या चरणी स्वतःला अर्पण करून जसे हवे तसे घडवा असा संकल्प केल्यावर जीवनातील अडथळे हळूहळू दूर होतात आणि योग्य वेळी यश व समाधान आपल्याला प्राप्त होते. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा, तुझ्या लक्षात आले का? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, समजले मला. स्वामी म्हणतात, बाळा, जो माणूस निस्वार्थपणे देण्याची वृत्ती ठेवतो तर त्याला न मागताही बरेच काय मिळत असते. आणि बाळा, आयुष्य जेव्हा वाईट काळ दाखवते तेव्हा संयम तुम्ही हरू नका, कारण हा संयम उद्याच्या चांगल्या दिवसाची दार उघडतो. लक्षात ठेव बाळा, सर्वात जास्त मजबूत ते लोक असतात जे रडल्यानंतरही स्वतःच्या मनाला समजवतात की देव अस्तित्वात आहे आणि तो सर्व काही आपले ठीक करेलच. तसेच बाळा, भक्त आम्हाला माऊली म्हणतात. माऊली म्हणणे अगदी सोपे नाही. आपल्याच लेकरांच्या यातना दुःख बघणे आम्हाला नाही बघवत रे. त्यांना त्यांचे भोग भोगून देणे पण आम्हाला खूप त्रास होतो रे. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया, तुम्ही त्यांची खूप काळजी घेत असता म्हणून तर तुम्हाला आम्ही माऊली म्हणतो ना. स्वामी म्हणतात, बाळा, पण काय करणार, त्यांना त्यांचे भोग भोगणे शक्यच असते ना, पण आम्ही त्यांचे भोग कमी करतो बाळा. तो बाळ म्हणतो, स्वामीराया, तुम्ही सर्वांची माऊली आहात. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक काळ असा येतो की सर्व काही संपल्यासारखे वाटते, पण लक्षात ठेवा, प्रत्येक शेवट एक नवीन सुरुवात असते आणि अशा वेळी नामस्मरणाशिवाय कुठला तरुणोपाय नाही. तेव्हा नामस्मरण करा आणि ध्येय वाढवा. बाळा, नामस्मरण हे मनाला शुद्ध करण्याचे साधन आहे. नामस्मरण केल्याने कोणतीच मनात भीती राहत नाही. तेव्हा बाळ म्हणतो, स्वामीराया, सर्वांचे दुःख तुम्ही दूर करा, सर्वांची संकटे तुम्ही दूर करा, सर्वांना शांती द्या, सर्वांना चांगले आरोग्य द्या, ऐश्वर द्या आणि सर्वांना स्वामीराया सुखी ठेवा. प्रत्येकाच्या जीवनात अशक्य वाटणाऱ्या गोष्टी स्वामीराया तुम्ही शक्य करा, कारण तुम्ही जगाचे चालक पालक आहात.
तुम्ही ब्रह्मांडाची शक्ती आहात, तुमच्याशिवाय आम्हाला कोणीच नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, सर्वांसाठी तू प्रार्थना केलीस, खूप आम्हाला आवडले. स्वामी म्हणतात, बाळा, आता इतकेचा बघ किती काळोख झाला आहे, तुला घरी जायचे नाही का? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, जायचे आहे मला घरी. असे म्हणून तो बाळ उठतो व स्वामींना नमस्कार करून घरी जायला निघतो. बघा स्वामी भक्तांनो, कशी वाटली स्वामींची गोष्ट? छान आहे की नाही? म्हणा श्री स्वामी समर्थ.